राष्ट्रवादीच नाही तर या पद्धतीच्या प्रत्येक प्रकरणामध्ये त्याच पद्धतीचा निर्णय होईल. जो बी जे पीसोबत राहील त्याला अधिकृतची मान्यता मिळेल आणि जो बी जे पीच्या विरोधात राहील तो अनधिकृत घोषित केला जाईल. ही एक प्रकारची दडपशाही, हुकुमशाही स्टार्ट सुरुवात झालेली आहे.
निवडणूक आयोग हे पूर्णपणे हतबल झालेलं आहे. जसं बी जे पी बोलेल तसंच इथलं निवडणूक आयोग, सर्व प्रशासन हे सर्व बी जे पीच्या हायकमांडच्या इशाऱ्यावर चालत आहे आणि पूर्णपणे लोकशाहीची व संविधानाची इथे पायमल्ली होत आहे, तर हे योग्य नाही.
अजित पवार गटाकडे जो चिन्ह गेला तो सर्व आधीपासून पूर्वनियोजित प्री प्लॅन बी जे पीचा होता, कारण की इलेक्शन कमिशन जी भारताची केंद्रीय निवडणूक आयोग आहे ती बी जे पीच्या म्हणण्यानुसार चालत आहे.
मूळ मालक राष्ट्रवादी असू दे, शरद पवार आहेत, शिवसेना असू दे, उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत. आता जो पॉईंट आहे तो खरोखरच चुकीचा आहे आणि राजकारण अगदी खालच्या म्हणजे खालच्या लेवलला आलेलं आहे. आणि दोन हजार चोवीसची वाट बघतो सामान्य जनता, त्यावेळेस त्यांना योग्य निर्णय आम्ही देणार आहे. आता
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे शरद पवारांचंच आहे पूर्वीपासून.
शरद पवारांच्या बाबतीत जे घडलं ते योग्य झालंय तुम्हाला वाटतंय?
ना, आम्हाला शरद पवार चांगला माणूस आहे, तर शरद पवार पद यायला पाहिजे असं माझं म्हणणं.
राष्ट्रवादी शरद पवारचीच आहे.
इलेक्शनला समजेल ना ते ह्या गोष्टी सगळ्या इलेक्शनमध्ये समजेल, पक्ष कोणाचा असतो, खरा बाप कोण असतो हे सगळ्यांना माहिती आहे. जे शिवसेनेच्या बाबतीत झालं ते त्यांच्या बाबतीत झालं, वेगळं काय केलं आणि हे होणार ते सगळ्यांनाच माहिती होतं अगोदर, आणि तो नार्वेकर जो निकाल देणार तोही माहिती आहे लोकांना.
पवार साहेबांची मान्यता शंभर टक्के राहील.
शरद पवारांचा पक्ष आहे, पवार साहेबाच आहेत ते.
असा निर्णय का दिला असावा?
काय मॅनेज झालं असेल ते आयोग.
देशातलं सरकार भारतीय जनता पार्टीचं एकमताने सरकार अटलजी यांचं पडलं होतं, तरी पण त्याच्यामध्ये काही झालं नव्हतं. आज तुम्हाला शंभर जरी आमदार कमी असले तरी तुम्ही ते विकत घेऊन सरकार स्थापन करतात, म्हणजे हा लोकशाहीला घातक आहे.
शरद पवारांनी जे पक्ष काढला आणि ते आता हयात आहेत आणि हयात असताना त्यांचा पक्ष हिसकावून घेणं म्हणजे बी जे पीच्या मत म्हणजे बी जे पीच्या सह्याने त्यांच्यावर दरोडा घालण्याचा प्रकार.
या कालच्या निकालामुळं पवार साहेबांचे जे कार्यकर्ते आहेत हे आणखी उत्स्फूर्तपणे पवार साहेबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहतील.
अशा परिस्थितीमध्ये पक्षाचे जे मूळ मालक आहेत त्यांना संपून टाकायचं आणि जे त्यांचे फेवरचे लोक आहे त्यांना सोबत घेऊन त्यांना पक्ष देऊन टाकायचा, म्हणजे पक्ष हिसकावण्याचं काम हिटलरशाहीप्रमाणे करण्याचं काम देशामध्ये चालू आहे.
निवडणूक आहे कोणासाठी काम करतं हे का वेगळं सांगायचं, मीडियाला पण गरज नाही आणि जनतेला पण नाही. जनता हे सगळं उघड्या डोळ्याने बघते. आणि पवार साहेबांचं म्हणणंच आहे, गेलेल्याचा विचार नाही करायचा, उगवत्याला नमस्कार करायचा आणि पुढे जायचं.
बारामती फक्त साहेबांची ताईंची.
कालपर्यंत तुमचे विठोबा आज ते विठोबा नाही राहिले, तुम्ही विठोबा झाला. आता विकास तर साहेब साहेबांनी तुम्हाला पुढे आणलं, साहेबांनी साथ दिली, साहेबांनी पद दिलं. साहेब सोडून साहेब वाजा करून तू पवार आहेत का? साहेब वाजा करा, शरद पवार नाव वाजा करा, पवार आहेत का? सोपा विषय ना.
राष्ट्रवादीचे जनक उद्धारक कोण असतील पूर्ण भारतात? पवार साहेब.
शासनाच्या मदतीने निवडणूक आयोगावर प्रेशर टाकून शिवसेनेचा जसा निकाल घेतला त्याच पद्धतीचा हा निकाल आहे आणि बारामतीकरांना पूर्ण माहिती आहे.